Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC, non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव. शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर गझाली इम्पॅक्ट...गेरसे-काकडपाडा-पळसोली-टिटवाळा रस्त्यावरील जीवघेणे खड्ड्यांची दुरुस्ती सुरू. गुरुवार दिनांक 17 जुलै 2025 रोजी दुपारी 1:15 वाजता गेरसे काकडपाडा पळसोली टिटवाळा रस्त्यावर जीवघेणे खड्डे, प्रशासनाचा प्रवाशांच्या जीवाशी खेळ अशी बातमी शहापूर गझालीने प्रसिद्ध केली होती. शहापूर गझालीच्या या बातमीमुळे व सार्वजनिक बांधकाम विभाग कल्याण उपअभियंता मदन हिरवे यांच्याकडे केलेल्या पाठपुराव्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग जागे झाले असून त्यांनी शनिवारी दुपारी 2 वाजल्यापासून गेरसे काकडपाडा पळसोली टिटवाळा रस्त्यावरील जीवघेणे खड्ड्यांच्या दुरुस्तीचे काम सुरू केले आहे, अशी माहिती उपअभियंता मदन हिरवे यांनी शहापूर गझालीशी बोलताना दिली. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.